करो ना अभी लाईट तो आने दो थोडा. यार, काय होणार आहे लाईटचं?
टेक्निशियन येते, टेक्निशियन येते.
आपलंच गेले वे फक्त.
लाईनी सहा बंगले गेले.
कशामुळं? सकाळपासून चाललंय, मग अजून आला नाही टेक्निशियन. त्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी आचारसंहिता असले बैठका जरी घेता येत नसल्या तर आम्ही फोनवरती संपर्कात आहोत. शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार ठामपणे उभं आहे. केवळ दिखाऊपणा करण्याचं काम हे सरकार करत नाही. सरकार शंभर टक्के शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. धन्यवाद. Okay, thank you. करो ना अभी लाईट तो आने दो थोडा. यार, काय होणार आहे लाईटचं?
टेक्निशियन येते, टेक्निशियन येते.
आपलंच गेले वे फक्त.
लाईनी सहा बंगले गेले.
कशामुळं? सकाळपासून चाललंय, मग अजून आला नाही टेक्निशियन.
मगाशी येऊन चालू करून दिलं तर परत येते.
ते नाही नाही ऑफिशियल आहे माझं. मी आता बोललो ना, ते घ्या ना त्यातलं. नको ना हो, बाहेर करूया का गार्डन मध्ये? गरम व्हायला लागले खूप, तिथं बसवत पण नाही. ते अरे काय रे, अरे बघा ना बाबा लाईट, मला वाटलं सगळ्यांची गेली आज.
सांग सगळे प्रश्न घ्या सर, फक्त तीन तीन प्रश्न घ्या.
बघा ना आता मी काय, मी एखाद दुसरा प्रश्न फक्त.